सध्या बाजारामध्ये भरपूर ताजी मेथीची भाजी येत आहे. तर आत्ता आपण मेथीची भाजी भरपूर खाल्ली म्हणजे आपल्या शरीरासाठी पौष्टिकही असते. तर इथे मी व्हिडिओमध्ये अगदी पौष्टिक आणि चविष्ट अशी मेथीची भाजी बनवलेली आहे. बनवायला अगदी साधी सोपी आहे आणि कमी वेळामध्येच बनते. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मेथीची पौष्टिक भाजी बनवण्यासाठी इथे मी कढईमध्ये 2 ते 3 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत. कमी गॅसवरती शेंगदाणे अगदी खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता शेंगदाणे अगदी खरपूस भाजल्यानंतर आता मी याच्यामध्ये 2 ते 3 चमचे भाजलेली जी फुटाण्याची डाळ असते ना ती टाकलेली आहे. आणि त्याचबरोबर इथे मी 2 चमचे तीळ घेतलेले आहेत. तर ही डाळ असते ना ती भाजलेलीच असते, त्याच्यामुळे शेंगदाणे भाजल्यानंतरच टाकलेली आहे आणि तीळ भाजण्यासाठीही फार वेळ लागत नाही. तर इथे बघू शकता तीळही अगदी तटतट उडायला लागलेले आहेत. तर सर्व साहित्य व्यवस्थित असं भाजले गेलेलं आहे. आणि आता मी काय करणार आहे, सर्व साहित्य एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि पूर्णपणे थंड करून घेणार आहे. हे साहित्य थंड होत आहे तोपर्यंत इकडे मी काय करणार आहे, मेथीची भाजीची एक पेंडी असते ना ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यातलं पूर्णपणे पाणी मी निथळून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता अगदी ताजी ताजी अशी मेथीची भाजी आहे आणि अगदी सुंदर अशी दिसत आहे. तर आता आपल्याला ही भाजी बनवण्यासाठी काय करायचं आहे, ही जी मेथीची भाजी आहे ना ती जेवढी तुम्हाला बारीक चिरता येईल ना तेवढी बारीक चिरून घ्यायची आहे. तर मी सुरुवातीला ना ही मेथीची भाजी अशीच बारीक बारीक जेवढी बारीक चिरता येईल त्या पद्धतीने बारीक चिरून घेत आहे. ही भाजी बनवण्यासाठी अशाच पद्धतीने बारीक चिरायची आहे, म्हणजे भाजी आहे ना ती खायला छान लागते. तर इथे मी फक्त पानं घेतलेली नाहीत, तर इथे मी थोडे थोडे अशा कोवळ्या काड्या असतात ना त्याही घेतलेल्या आहेत. तर सर्व मेथीची भाजी इथे चिरून झालेली आहे आणि एवढ्या वेळामध्ये आपण जे भाजलेले साहित्य आहेत शेंगदाणे आणि तीळ आणि फुटाण्याची डाळ आहे ती व्यवस्थित थंड झालेली आहे. आता मी ही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून हे बारीक करून घेणार आहे. तर इथे ना बघू शकता आपण छान असं हे बारीक करून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतत आहे आणि आपल्याला याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर बघू शकता अगदी छान अशी आपली पेस्ट तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला छान अशी स्मूथ एकदम पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता आपण मेथीची भाजी बनवून घेऊया. इथे मी कढईमध्ये 1 चमचा तेल ओतलेलं आहे आणि तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आणि इथे मी 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या टाकलेल्या. अशा लसणीच्या पाकळ्या भाजीमध्ये दिसायला छान दिसतात म्हणून टाकलेल्या आहेत. तुम्हाला जर टाकायच्या नसतील तर नाही टाकल्या तरी चालू शकतात. तर इथे बघू शकता या लसणीच्या पाकळ्यावरती हलकासा सोनेरी कलर यायला लागलेला आहे. आणि आता मी जी चिरून घेतलेली मेथीची भाजी आहे ना ती या कढईमध्ये टाकून घेतलेली आहे. आपल्याला काय करायचं आहे, ही मेथीची भाजी थोडीशी शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकलं की व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर काय होतं, या मेथीच्या भाजीला पाणी सुटलं जातं. तर आपल्याला काय करायचं आहे, ही मेथीची भाजी आहे ना ती मीडियम गॅसवरती याच्यामधलं जे पाणी सुटलेलं आहे ना ते पाणी आटेपर्यंत व्यवस्थित अशी ही मेथीची भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि इथे बघू शकता मस्त अशी आपली ही मेथीची भाजी छान अशी शिजलेली आहे आणि याच्यातलं पाणीही आटलेलं आहे. तर आता मी काय करणार आहे, गॅस बंद करणार आहे आणि ही मेथीची भाजी आहे ती एका प्लेटमध्ये काढून घेते. तर एवढ्याच प्रमाणामध्ये ही मेथीची भाजी शिजवायची आहे, अतिही शिजवायची नाही, कारण आपण भाजीमध्ये नंतर ही मेथीची भाजी शिजवून घेणार आहे. त्याच कढईमध्ये इथे मी काय केलेलं आहे, 2 चमचे तेल ओतलेलं आहे आणि तेल आहे ते तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल आपल्याला चांगलं गरम झाल्यानंतरच इथे मी काय केलेलं आहे, 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या अशा चिरून घेतल्या. मेथीच्या भाजीमध्ये असा लसूण घातला म्हणजे भाजीला छान अशी चव येते. तर आता मी कमी गॅसवरती हा लसूण आहे तो सोनेरी होईपर्यंत चांगला भाजून घेणार आहे. आणि त्याच्यामध्येच इथे मी पाव चमचा जिरे टाकलेले आहे. जिरेही चांगले फुललेले आहेत आणि इथे बघू शकता लसूणही हलकासा सोनेरी कलर आलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये ना कोरडे मसाले टाकायचे आहेत. तर इथे मी 1 चमचा भरून बेडगी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि पाव चमचा इथे मी तिखट लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि 2 चिमूट इथे मी हळद टाकलेली आहे. तर इथे मी तिखट मिरची पावडर टाकलेली आहे ना ती तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर इथे जी आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे ना ती याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि हे मसाले आणि ही जी पेस्ट आहे ती आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. हे सर्व मसाले आणि पेस्ट चांगली परतण्यासाठी इथे मी काय केलेलं आहे, या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून हे मिक्सरचं भांडं विसळून घेतलेलं आहे, म्हणजे आपली पेस्टही वाया जात नाही. आणि हे जे पाणी आहे ते कढईमध्ये टाकलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही पेस्ट आणि आपल्याला जे कोरडे मसाले आहेत ना ते चांगले परतून घ्यायचे आहेत. तर याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि 2 ते 3 मिनिटानंतर इथे बघू शकता अगदी छान असं या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. अशाच पद्धतीनं आपल्याला छान असं मसाले आणि ती पेस्ट आहे ती चांगली परतून द्यायची आहे, म्हणजे भाजीला चव छान येते. तर एकदा असं व्यवस्थित सगळ्या साईडनी हलवून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता अजिबात ही पेस्ट आहे ती खाली लागलेली नाही किंवा मसालेही खाली लागलेले नाहीत किंवा करपलेले नाहीत. आता मी काय केलेलं आहे, थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे. जेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला भाजी बनवायची आहे किंवा जशी कन्सिस्टन्सी हवी आहे भाजीची त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये गरमच पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातलं की असं मी हलवून घेतलेलं आहे. साधारणतः 1 ग्लास भरून इथे मी गरम पाणी ओतलेलं आहे. आणि आता मी काय केलेलं आहे, गॅसची फ्लेम फुल केलेली आहे आणि याला चांगली उकळी आलेली आहे. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. भाजी शिजवतानाही आपण थोडंसं मीठ टाकलेलं होतं, त्याच्या अंदाजानुसारच आता आपण याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. हे शिजवून घेतलेली मेथीची भाजी आहे ना ती पूर्णपणे या आमटीमध्ये टाकायची आहे. आणि इथे बघू शकता ही जी भाजी आहे ना ती व्यवस्थित अशी हलवून मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ही मेथीची भाजी आणि ही जी आमटी आहे ना ती व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि मिक्स केल्यानंतर गॅसची फ्लेम कमी ठेवून आपल्याला ही मेथीची भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. आणि इथे बघू शकता भाजी किती छान दिसत आहे, अगदी Tasty अशी ही भाजी तयार होते. मेथीची भाजी चांगली शिजल्यानंतर इथे मी पाव चमचा गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाला टाकला की मिनिटभर अजून मी ही भाजी आहे ती उकळवून घेणार आहे. कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये तयार होते. आणि ही भाजी थोडीशी थंड झाल्यानंतर इथे बघू शकता पहिल्यापेक्षाही घट्ट दिसत आहे आणि अगदी चविष्ट अशी ही भाजी दिसत आहे. अशी भाजी केली तर एक भाकरी खाण्याऐवजी 2 भाकरी तुम्ही खाचाल, इतकी Tasty अशी भाजी तयार होते. आणि नेहमी आपण मेथीचा Paratha, मेथीची सुकी भाजी, मेथीचे थेपले असं खातो, पण अशा पद्धतीने थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आपण मेथीची भाजी बनवून पहा, खायला अगदी चविष्ट आणि पौष्टिक अशी असते. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.